सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journey With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आता बघा बरं, आपले वावरं आहेत ना असे भकास झालेले आहेत, काहीच पीक नाही आहे. आता ह्या वावरामध्ये ना आपली आष्टर होती, समोरचं आहे ना सीताफळाचा बाग पण आहे ना एकदम सुकून गेलेला आहे.
बाग आहे ना.
आता ताणाव सोडलाय म्हटलं तरी चालेल, कारण की ना महिन्यातून एकदा किंवा दोनदाच पाणी देतोय. आता इथून पुढं आपल्याला काय पाणी भरपूर नाही आहे, त्यामुळे ना एक दोन वेळा अजून पाणी देऊन आहे ना ताणाव सोडावं लागणार आहे. आणि सकाळ सकाळ आहे ना कालवणा करताय ना शेवग्याच्या शेंगा काढत होते. आपल्या भरपूर आहेत ना खायजोग्या शेंगा आहेत. ह्या वर्षी आहेत ना विकायला काही शेंगा नेताच नाही आल्या बाजारात. गेल्या वर्षी ना बाजार पण चांगले होते आणि शेंगा पण भरपूर आल्या होत्या. आतापर्यंत आहेत ना आपल्या शेंगा सगळ्या संपल्या होत्या, पण ह्या वर्षी ना शेंगा भरपूर लेट आल्या आणि ह्या वर्षी मग आता खाण्याकरता आहेत ना भरपूर शेंगा निघतात आहेत, विकायला नेल्या नाहीत. त्यामुळे ना दररोज म्हटलं तरी ना कोणी पण येतं त्यांना शेंगा देणं होतं आणि आपल्याला घरी पण खाणं होतं. आता ज्या आपल्या शेजारच्या ज्या मावशी आहेत, म्हणजे रोज आम्ही ना चालण्याकरता जातो ना, त्यांना पण शेंगा न्यायच्या होत्या आणि त्यांच्याकडून मला आहे ना भाजीपाला आणायचा होता. मग माझ्याकडं होत्या शेंगा, म्हटलं मग चला आपल्याला पण खायला होत्या आणि त्यांना पण देणं होईल. आता हे ज्या समोरच्या शेंगा आहेत ना काही आहेत ना अशा निबर पण झालेल्या आहेत, कारण की कधी मधी काढणं होतं, पहिली आलेली असेल ना त्यामुळे ना ही निबर झालेली आहे. आणि आता आपल्या वावरामध्ये ना फक्त शेवग्याच्या शेंगा सोडून आहे ना भाजीपाल्याकरता पण काही नाही आहे आणि पीक पण नाही आहे. याच्या आधी ना थोडा झेंडू पण होता. आठ दिवसापूर्वी आपण झेंडू तोडला होता जेव्हा आम्ही देवावरून आलो होतो त्यावेळी. पण आता आहे ना झेंडू पण सोडून दिलेला आहे, कारण की आता आपल्याला इथून पुढे ना पिण्याकरता पाणी ना साठवून ठेवायचं आहे, मग जेणेकरून आहे ना दुसरं काहीच करायचं नाही. आपल्या हे बांधावर आहेत ना भरपूर शेवग्याचे झाडं आहेत, काही बांधावर पाच सहा तर काही बांधावर एक दोन असे झाडं लावलेले आहेत. दरवर्षी पाऊस पडला ना त्या वर्षी मी आहेत ना शेवग्याच्या बिया लावून देते आणि त्याच्यातूनच आहेत ना काही जगून वाचून उरलेले हे झाडं आहेत. दरवर्षी दोन चार दोन चार का होईना पण झाडं साधतात आणि मग त्याच्यातूनच आहेत ना मला हे शेवग्याच्या शेंगा आहेत ना अशा विक्री करता घरी खाण्यापुरता भेटतात.
मंदिरामध्ये आहे ना पुजारी लोक आहेत ना चौक उभारतात, ज्या चौकाला आहेत ना ह्या कडाकण्या बांधलेल्या जातात. मग ह्या दुसऱ्या दिवशी आहेत ना पुजारी काकां ते खातात. आता आम्हाला पण सवय झालेली आहे, कारण की कायम जागरणं होतात, त्यामुळे आम्ही जागरण झालं का दुसऱ्या दिवशी जाऊन आहे ना काका कोण आहेत ना म्हणजे पुजारी कोण आहेत ना ह्या कडाकण्या आणतो आणि असं मस्तपैकी चमचमीत बेसन बनवतो, त्याच्याबरोबर खाल्ल्या जातात.
आणि उन्हाळ्याचा हळद काढत आहेत ना अजून लेट महिन्यानी.
काढते बाई.
तुम्ही काय एवढ्या लवकर काढली मग?
गेल्या वर्षी गेल्या वर्षी काढायला बनलं, ती झाली खराब, म्हणजे खालून सडायला लागली.
हां, गेल्या वर्षीची काय?
हा, मग ती काढून घेतली, म्हणजे जाऊन दे म्हणून.
ही गेल्या वर्षीची ना, ही जाडी मोठी मोठी, आणि ही बारीक ह्या वर्षीची.
हा, झाली. हा, नाही ना, तेच खाल्लं.
हा काय, मग हे जरा मोठे झालेलं ना हे ह्या वर्षीच.
चढायला लागलं ना, मग आता खराब व्हायला लागल्यावर काढून घेणं गरजेचंच आहे ना.
हा.
आणि मला आलेत लग्न.
हम्म.
ज्या मावशी आहेत ना यांच्याकरताच आहेत ना मी सकाळी शेवग्याच्या शेंगा पण आहेत ना जास्त काढल्या होत्या. त्यांनी मला निरोप दिला होता की ना माझ्याकडे मेथीची आणि पालकाची भाजी आहे लसणामध्ये, तू येऊन घेऊन जा, मला लसूण खुरपायचा आहे. मग काय माझ्याकडच्या पण शेंगा आणल्या वानोळ्याच्या आणि त्यांचा पण भाजीपाला घेऊन गेले. आता त्यांच्या आहेत ना घराच्या बाजूलाच आहेत ना ही आंब्याची बाग आहे. ह्याच वर्षी आहेत ना झाडाला आहेत ना बहार आलेला आहे. आणि आपलं घर बघा हे वरती आहे, शेजारीच आहे ते आणि आपण पण आपल्या इकडं बघा बरं सगळे गवतं सुकलेत, हिरवं अजिबात नाही वाटत आहे. आणि त्यांच्या तिथून येताना ना शेवंतीचे फुलं पण आणले होते. मग मुलींना आहे ना केसात माळण्याकरता आहेत ना शेवंतीच्या फुलाच्या आहेत ना वेण्या बनवल्या होत्या. कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
सर्वांना श्री.
स्वामी समर्थ.